नमस्कार, मी Arvind Patil. आपल्या दूध व्यवसायामध्ये तुमच्याकडे असणाऱ्या गायी, तुमच्याकडे असणाऱ्या दूध देणाऱ्या म्हशी, त्याचबरोबर 4-5 महिन्याच्या वरच्या कालवडी, म्हणजे त्याच्यामध्ये गायीच्या पाड्या असतील, म्हशीच्या रेडे असतील, ह्या सगळ्या जनावरांना पशुखाद्यावरती आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे. कारण दुधावरती होणारा जो खर्च आहे हा जवळजवळ 60 ते 65% हा पशुखाद्यावरती होतो. आणि पशुखाद्यावरती जर खर्च कमी करायचा असेल तर त्याला आपण काय करायला पाहिजे की बारकाव्यानं विचार करायला पाहिजे. आता आम्ही आमच्या गोट्यामध्ये काय काय गोष्टी करतो हे थोडंसं तुम्हाला मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. कारण वैरण हा एक असा विषय आहे की पशुखाद्यावरचा खर्च कमी करता येतो वैरणीमुळं. आणि वैरण ब्रँडेड असेल आणि वैरणीमध्ये चांगलं न्यूट्रिशन असेल, त्याच्यामध्ये चांगली एनर्जी असेल, त्या चाऱ्यामध्ये चांगले प्रोटीन असतील तर जबरदस्त त्या ठिकाणी रिझल्ट या ठिकाणी येत असतो. एका लाईन आपण या ठिकाणी जाऊया. आता ह्या सगळ्या रेड्या आहेत की प्रत्येकानं मागच्या वेळेला तुम्ही बघितलं की ह्या म्हशीच्या रेडींना, आता यांचं वय सांगायला झालं तर 15-16 महिन्यापासून ते जवळजवळ 7-8 महिन्याच्या म्हशी म्हणजे रेड्या पहिल्या वेताच्या या गाभण आहेत. ह्यांना खुराक कुठला दिला जातो तर तुम्ही थोडंसं या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो की हा एक मुक्त गोठा आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ 17 ते 18 कालवडी ह्या म्हशीच्या रेड्या सोडलेल्या आहेत. ह्या 15-16 महिन्यापासून ते जवळजवळ सांगायला झालं तर 4-4, 6-6 महिन्याच्या गाभण असणार आहेत. मग यांना काय केलंय आम्ही, भर दिलाय जास्त काय की ह्या वैरणीवरती, ह्या वैरणी पोट भरून दिलेल्या आहेत. ह्या 3 प्रकारच्या हिरव्या वैरणी आहेत, त्याचबरोबर सुकी पण वैरणी या ठिकाणी आहे. आणि त्याच्यावर मग काय करायचं, आता हे भिजवलेलं आहे, हे भिजवलेलं आहे. ह्याच्यामध्ये सांगायला झालं तर सरकी पेंड प्रत्येक म्हशीच्या रेडीला अर्धा किलो सरकी आणि अर्धा किलो हरभऱ्याची चुनी अशा पद्धतीनं या ठिकाणी 1 किलो देतो. ज्यावेळेला हे एखाद्या वेळेस कमी जास्त झालं किंवा हे संपलं तर आपण या ठिकाणी Gokul ची गोल्ड पेलेट पण आहे, ती पण त्या ठिकाणी आम्ही देतो. त्याची पोती सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मी दाखवतो. तर आता काम काय करूया, हे कशा पद्धतीने दिलं जातं हे सांगतो. कारण आता हा एक म्हणजे बफे सिस्टम सारखा प्रकार आहे की इथं कुठं बंधनं नाहीत. यामध्ये कसं करायचं, गव्हाणीमध्ये चारा असतो आणि त्या चाऱ्यामध्येच आपण काय करायचं, हे टाकत जायचं आणि त्याच्यावरतीच दररोज आम्ही काय करतो, मिनरल मिक्सचर सुद्धा या ठिकाणी आपण देत असतो. आता या सगळ्या म्हशी ह्या चाऱ्यावरती टाकलेलं जे पशुखाद्य आहे ते खात असतात. आता हे ज्या वेळेला आपण या ठिकाणी घालतो त्यावेळेला आता एक असं अंदाजे माप असतं, कारण या प्रत्येक जनावराला आपण हे घालू शकत नाही. आता या एवढ्या मोठ्या रेड्या आहेत पण यांना सकाळी एक मला वाटतंय 1 किलोच्या दरम्यान आणि संध्याकाळी 1 किलोच्या दरम्यान असं हे पशुखाद्य या ठिकाणी पडत असतं. एक एक वेळेला आम्ही गोळीचा वापर केला जातो. तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा. फक्त मका हा कसा असतो, मका तेवढा डायरेक्ट घालू नका, कारण मक्यामुळे काय होतं, दूध सुटतं. एक एक वेळेला व्यायच्या अगोदर दूध गाळायला चालू होतं किंवा व्यायच्या अगोदर 5व्या 6व्या महिन्यातच कासेला दूध सुटतं. एक एक असे हार्मोन्स चेंजेस होतात की गाब पण नाही पण दूध त्यातनं गाळायला चालू होतं किंवा दूध तयार होतं, असे सुद्धा हे मक्यामुळे होतं. तर गाभण काळामध्ये मक्यामध्ये जास्त तुम्ही मक्याचं खाद्य असणारं देऊ नका. आता हे सरकीमध्ये काय असतं, सरकीमध्ये फॅट आणि प्रोटीन असतं, त्याच्यामुळे या जनावराला फॅट. आता या जनावरांच्या तब्येती बघितल्या की सगळ्या अशा मांसानं भरलेल्या आहेत, त्यामुळे काय होतं, जनावर देखणं दिसतं आणि चांगली ग्रोथ झाली की जनावराला भविष्यामध्ये मेंटेनन्स येत नाही. आणि त्या हरभऱ्याच्या चुनीमुळे काय होतं, ह्याच्या थोडक्यात थोडक्यात सांगायचं झालं तर ह्याच्यामध्ये फायबर आहे. ह्या कणीमुळे काय होतं, जीवनसत्वे मिळतात, म्हणजे व्हिटॅमिन्स मिळतात. तर आपण गोळी पण टाकतो. आता हे कसं केलंय, सगळं मिळून आमच्या जनावराला 1-1 किलो जातं. सकाळी 1 किलो, संध्याकाळी 1 किलो, 2 किलोच्या दरम्यान एक खाद्य ह्या सगळ्या जनावरांना या ठिकाणी हे पडत असतात. याच्यामध्ये आता आम्ही काय केलंय, सरकी मिळते 33 रुपयांना आणि हरभऱ्याची चुनी मिळते 27-28 रुपयांना आणि पशुखाद्य आपलं Gokul चा अंदाजे 30 रुपयापर्यंत पडतं. या सगळ्याची कॉस्टिंग हे 28 ते 30 रुपयाच्या दरम्यान आपल्याला ऍव्हरेज येतं. त्यामुळे सकाळी एक समजा 27 ते 28 रुपये, 30 रुपयाच्या दरम्यान आणि संध्याकाळी 28 ते 30 रुपये. कारण आता ही सगळी गाभण पण आहेत आणि सगळी माझाच्या पिरियड पण मध्ये पण आहेत. आता याच्यामध्ये सुद्धा दाखवतो तुम्हाला. आता या 16-17 महिन्याच्या आहेत, तर या 16-17 महिन्याच्या या ज्या कालवडी आहेत ह्यांना सुद्धा जवळजवळ सकाळी अर्धा किलो आणि संध्याकाळी अर्धा किलो, म्हणजे जवळजवळ 1 किलो यांना पडतं आणि त्यांना 2 किलो, कारण त्या ताकदीनं त्यांना ते द्यायला पाहिजे. आणि वैरणीवर एक आपण जादा जोर दिलेला आहे. तर प्रत्येक पशुपालकानं काय करायचं, गाभण जनावरांना मोजमाप करू नका चाऱ्याचं, चारा पोट भरून द्या. तुमच्याकडे असणारा जो चारा आहे त्याच्यामध्ये हिरवा चारा असेल, त्याच्यामध्ये सुका चारा असेल, त्याच्यामध्ये TMR म्हणजे मीठ असेल, सोडा असेल, मिनरल मिक्सचर असेल, ह्या सगळ्यांना द्यायचं. आता हे बघा की 16-16 महिन्याच्या ज्या कालवडी आहेत, आता यांना थोडंसं जर असं आपण खाणं पिणं दिलं तर काय होणार आहे, तर ह्यांची ग्रोथ चांगली होणार आहे आणि ह्या लवकरात लवकर माझावरती येणार आहेत. आता हरियाणामध्ये सगळ्यात हेच आहे की कालवडी तयार करणे आणि लवकरात लवकर म्हशी तयार करून वर्षाला जास्तीत जास्त प्रमाणात म्हशींची विक्री करणे हे अतिशय तिने चांगलं मायक्रो प्लॅनिंग त्या ठिकाणी केलेलं आहे. आता आमच्या दूध देणाऱ्या सगळ्या म्हशींना काय काय चालू असतं, आता ह्या सगळ्या जर म्हशी बघितल्या, सगळ्या 12 लिटर प्लस आहेत, या सगळ्या म्हशी 12 प्लस आहेत. आणि दुधाचं जर ऍव्हरेज सांगितलं तर 12 लिटर पासून ते जवळजवळ 16, 18, 19 लिटर पर्यंत दूध देणार आहे. तर यांना खाद्य कसं दिलं जातं, ज्याच्या त्याच्या दुधाच्या कपॅसिटीवरती दिलं जातं. म्हशीला जास्तीत जास्त फॅट यावं, म्हणजे जास्त दूध जर असेल तर काय होतं, जास्त दुधामुळं फॅट आणि SNF कमी लागतं. त्यामुळे आम्ही काय केलंय, सरकीचं प्रमाण हे 2 किलो ठेवलंय एका वेळेला. 2 किलो सरकी, 1 किलो हरभऱ्याची चुनी आणि आम्ही काय करतो 1 ते 1.5 किलो गोळी वापरतो, गोळी पेंड किंवा गोळी सुग्रास वापरतो. याच्याऐवजी तुम्ही जर मका जर तुमच्या आजूबाजूला जर मिळत असेल 18 रुपये 19 रुपये ना, आणि तो जर भरडला, चांगली बारीक भरडला, पीठ करायचं नाही पण मक्याचं भरड केला म्हणजे मका चुनी म्हणतो त्याला, ती जर आपण 1 किलो जर वापरली तर 4 किलो जर भिजत घातलं तर त्याच्यामध्ये 5 ते 6 लिटर पाणी ओतायचं आणि 8 तास जर आपण भिजवलं तर खूप सुंदर त्याचा रिझल्ट येतो. कारण हरियाणामध्ये म्हशीचं दूध काढण्यासाठी मका किंवा दलिया वापरला जातो. मका आणि दलिया हे एकाच वर्गातले पिक आहेत, एकदलमध्ये आहेत आणि याच्यामध्ये पिष्टमय पदार्थ असल्यामुळं याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत, त्याच्यामुळे काय होतं, ग्लुकोजचं प्रमाण असल्यामुळे दूध पटदिशी वाढतं. म्हणजे हरियाणामध्ये म्हशी आणा गेल्यानंतर आम्हाला जे दूध काढून दाखवले जातं तर ते अशा पद्धतीचं तिथं ड्रम किंवा हौद असतो, असा आम्ही हौद तयार केलाय.
या ठिकाणी हे आम्ही काय केलं, लांबीला 4 फूट, रुंदीला 2 फूट आणि उंचीला 2.5 फूट अशा पद्धतीनं हे सगळं केलेलं आहे. आता हे जर बघितलं तर याच्यामध्ये आता आम्ही भिजवणार आहे. याच्यामध्ये हे छिलका असतो, म्हणजे हरभऱ्याची ही चुनी असते, ह्यात हरभऱ्याची टरफल आणि हरभऱ्यामध्ये ते बारीक बारीक ते जे डाळीचं जे भाग आहे तो असतो. हे भिजल्यामुळे काय होतं, म्हशीला आणि गाईला दूध वाढीसाठी खूप मदत होते आणि आम्ही त्याचे रिझल्ट पण बघितले आहे. आता हा फॉर्म्युला आम्ही गाईमध्ये सुद्धा गेली 8 ते 9 वर्षे वापरायला लागलोय. गाईला सुद्धा आम्ही हरभऱ्याची चुनी 1 किलो, 2 किलो सरकी असं 3 किलो होतं आणि 1 किलो आता आम्ही मका पीठ वापरणार आहे. पण आता सध्या आम्ही गोळी वापरतो आणि गोळीची कॉस्टिंग 30 रुपयाला चाललंय. आता गोळी 30 रुपयाची कमी करायची असेल तर आम्ही काय करणार आहे, मका भरडणार आहे. कारण 18-19 रुपयाला आम्हाला या कर्नाटकच्या सीमा भागामध्ये मका मिळतो. हा मका ग्राइंड करायला जरी 2 ते 3 रुपये खर्च आला तर 21 रुपये 22 रुपये, म्हणजे दूध 1 ते 1.5 रुपयाने आपण स्वस्त करू शकतो. यासाठी पुन्हा एकदा समजून घ्या, म्हशी असतील गाय असतील, 1 लिटरला 400 ग्रॅम पशुखाद्य वापरायचा मिक्स असणार हे गाईला आणि 1 लिटर दूध देणाऱ्या म्हशीला 600 ग्रॅम पशुखाद्य हे म्हशीला वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही गेला तर दूध आपण 1 ते 2 रुपयाने स्वस्त करू शकतो. दूध काढायला आत घेतल्यानंतर आम्ही हे सगळं पशुखाद्य आता काय केलं, हे टाकलेलं आहे. हे खाऊन आता धार काढायच्या अगोदर काय केलंय, जनावर आत घेतली आणि त्यांना पशुखाद्य खायला घातलं. आता खाऊन बसले. आता आम्ही काय करणार, बरोबर 5:30च्या दरम्यान हे दूध काढायला चालू होतं आणि दूध काढून झाल्यानंतर चारा खाण्यासाठी ते बाहेर जातात. हा 10वा महिना लागल्यात आणि आता 8-10 दिवसामध्ये ही सगळी जनावर येणार आहेत, हिची डिलिव्हरी होणार आहे. तर यांना काय केलंय, पोट भरून त्या हिरव्या वैरणीने सुक्या वैरणी दिल्या आणि याच्यामध्ये आम्ही काय केलंय, त्यांना पण सरकी कमीत कमी 1 किलो सरकी आणि अर्धा किलो हरभऱ्याची चुनी अशा पद्धतीनं हे सगळं दिलेलं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी समजून घ्यायचं की अशा पद्धतीने हे व्यवस्थापन करायचं आहे. आता ही बाहेरची जी आहेत ह्यांना गोळी पेंड वापरतो आम्ही. ही बाहेरची जी दिसतात ही सगळी त्यांना पोट भरून वैरण ठेवल्या आणि या वैरणीवरच गोळी पेंड आपण Gokul ची गोळी याच्यावरती वापरतो, कारण ते 30 रुपयाला मिळते. आणि या जनावरांची तब्येत बघितली तर हे म्हणजे एकदम जबरदस्त आहे. हे कशामुळे रिझल्ट आल्यात, पोट भरून हिरव्या वैरणी सुक्या वैरणी आणि त्याच्यामध्ये 1 किलो 1.25 किलो अशी गोळी, कारण यांना वेळ आहे. आता दूध आटून हे बाहेर सोडल्यात, आता यांना फक्त अर्धा अर्धा किलोच टाकले आम्ही. अंतिम टप्प्यात आल्यानंतर आम्ही त्यांना 1 ते 1.5 किलो करतोय, कारण ते शेवटच्या टप्प्यात असतोय. भरपूर प्रमाणात त्याला ऊर्जेची गरज असते, कारण वासरू बाहेर टाकायचं आहे, जार बाहेर टाकायचे आहे, वेतामध्ये दूध द्यायचं आहे. असा जर मेंटेनन्स आपण जर कव्हर केला म्हणजे त्या जनावराची जी तब्येत आहे ही अशा रेडीसारखी जर आपण तब्येत केली तर तुमच्या म्हशीला मेंटेनन्स येणार नाही, गाईला पण या ठिकाणी मेंटेनन्स येणार नाही. आता त्या पलीकडची गाय म्हस जर बघितली ती सुद्धा, तिला सुद्धा आता 8वा महिना लागलेला आहे. त्या अशा तब्येतीने म्हशी झाल्या की तुमच्या गोठ्याला 100% मेंटेनन्स येत नाही आणि अशी स्वच्छता झाली तर गोठा पुन्हा अतिशय चांगल्या पद्धतीनं दिसतो. हा गाभण ग्रुप आहे, म्हणजे ज्या कालवडी माझ्यावरती येतात आणि ज्या गायी गाभण आहेत, ज्यांना आता 8वा महिना 9वा महिना लागलाय, ती ह्या ग्रुपमध्ये आहे. ही सगळी जनावरं अगदी मनसोक्त चारा खातात, मनसोक्त पाणी पितात. काल पाऊस तुफान पडला आपल्या इकडे, त्यामुळे ही थोडीशी दलदल झालेली आहे. पण सांगायचं तात्पर्य काय की ह्याही जनावरांना आम्ही खाद्य चांगल्या पद्धतीने देतो. पशुखाद्यामध्ये यांना सकाळी 1 किलो आणि संध्याकाळी 1 किलो, 2 किलो पशुखाद्य देतो यांना. कारण ह्या कालवडी पण आता चांगल्या चांगल्या तयार व्हायला लागलेत. आता ही कालवड भरवलेली आहे, ह्याचं 320 किलोच्या दरम्यान हिचं हे झालेलं आहे, वजन झालेलं आहे, त्यामुळे हिला भरवले. आणि बाकीच्या या 280 290च्या दरम्यान आहेत, त्या 10-15 10-15 किलोनं वाढल्या. हे जबरदस्त काम होतं. आता ही गाईला आमच्या 9वा महिना लागलाय, ही कासीला लागले, हेला 2 महिने विश्रांती दिल्यामुळे एवढं जबरदस्त रिझल्ट आलाय की मुक्त गोट्यामध्ये गाभण जनावराला रिझल्ट सुपर येतो. हे पण बघा, ही पण वयस्कर 9व्या वेताची गाय आहे, पण ह्या पण गाईला सांगायला झालं तर चांगलं खाद्य किंवा पशुखाद्य ह्या सगळ्याचा वापर करून आम्ही काय केलंय, आम्ही यांच्या तब्येती बनवून घेतलेल्या आहे. ही पण गाय आता मला वाटतंय हिला 9वा महिना हिला लागलेला आहे. ही पण जनावरांची तब्येत वगैरे चांगली. हे काय पोट भरून वैरण आणि हे खाद्य, आणि खाद्यामध्ये गायींना पण आम्ही काय करतो, सरकी आणि हरभऱ्याची चुनी हे द्यायला चालू केले. कारण कसं असतं, जनावराला ऊर्जेची गरज असते, फॅट आणि प्रोटीनची गरज असते, त्यामुळे या सगळ्या गोष्टी आम्ही प्रॉपर ते चाऱ्यामधून आणि पशुखाद्यामधून हे द्यायचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे. हा आमचा गाईचा ग्रुप आहे. इथं 10-11 गाई दुधाच्या आहेत. सगळ्या गायी या 10-12 10-12 एका वेळेला दूध लिटर देणार आहेत. त्यांना सगळ्यांना आता पशुखाद्य आम्ही दिलेलं आहे. जवळजवळ 3-3.5च्या दरम्यान आपली ही सगळी जनावर आत येतात, त्यानंतर त्यांना पशुखाद्य दिले जातं. आता ह्या ज्या गायी आहेत ह्या जुन्या लॉटमध्ये आहेत, म्हणजे ज्यावेळेला आपण व्यवसाय चालू केला, बेंगलोरवरनं गायी आणल्या, त्यावेळेचं हे सगळं बियाणं आहे, त्यामुळं गायींची वेतं जास्त झालेली आहेत. हा का गोटा म्हणजे असा काय फारच म्हातारा नाही, पण या गायी चांगल्या ऍव्हरेज आहेत, त्यांच्यापासून पैदाशी करायचं नियोजन या ठिकाणी आम्ही चालू केलेलं आहे. तर या सगळ्या गायी 8-9 8-9 वेताच्या आहे, ही पुढे दुसऱ्या वेताची आहे, कुठली तिसऱ्या वेताची आहे, कुठल्या पहिल्या वेताची आहे, इकडच्या बाजूला पण दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या आहे. थोडं आम्ही क्रॉसब्रीड करून आम्ही सैवालची पण आम्ही या ठिकाणी पैदास केलेली आहे. पलीकडच्या बाजूला गीर पण आहे. त्या सगळ्या जनावरांना आम्ही काय करतोय, आता ह्या गायींना, आता ही कालवड आहे, समजा ही 10 लिटर दूध देते ही कालवड, तर ह्या कालवडीला सकाळी 2 किलो आणि संध्याकाळी 2 किलो सरकी, त्या सरकी बरोबर 1-1 किलो हरभऱ्याची चुनी आणि त्याच्याबरोबर आम्ही गोळी पेंट देतो 1-1 किलो. आता ते थोड्या दिवसात आम्ही ते बंद करणार आहे, कारण गोळी पेंट फार पुढे चालले. मग आम्ही मका टाकणार आहे त्याच्यामध्ये, मक्यामध्ये एनर्जी असते आणि मक्यामुळे काय होतं, दूध जबरदस्त निघतं बॉडीतनं. तर या ठिकाणी आम्ही ते फॉर्म्युलेशन करणार आहे आणि 400 ग्रॅमनं आम्ही आता सध्या देत आहे. मका जरी घातला तरी सुद्धा आम्ही 400 ग्रॅमलाच देणार आहे. तर ह्या संकल्पना आहेत. तुमच्या व्यवस्थापनामुळं म्हणजे चाऱ्याचं व्यवस्थापन चांगलं, हिरव्या चाऱ्याचं योग्य प्रमाण, त्याच्याबरोबर सुका चारा, पशुखाद्याचं गरजेनुसार वापर, या सगळ्यामुळं शेणाची पोटी सुद्धा घडी पडल्यासारखी पडते आणि याच्यामुळं फॅट पण चांगल्या क्वालिटीचं या ठिकाणी येतं. आणि सगळ्यात महत्वाचं काय, ह्या जनावराच्या दुधाला फॅट पण आणि SNF पण लागतं. आज आमच्या गोट्याची सरासरी बघितली तर 4.1 4.2च्या दरम्यान फॅट आहे. याच्यामध्ये क्रॉसब्रीडची पण जनावर आहेत आणि व्यवस्थापन चांगलं असल्यामुळे फॅट SNF चांगला आहे. SNF बोलायचं झालं तर 8.8 9.0 पर्यंत SNF आहे. आणि आता दूध संघाचा जर दर सांगायचं झालं, चांगलं फॅट आणि चांगलं SNF, तर आज आपल्याला 35 रुपयाच्या वर 38 रुपयाच्या आसपास आपल्याला या ठिकाणी हा रेट मिळतो. आता हे सगळं दूध हे मिल्किंग मशीन काढलं जातं. भविष्यामध्ये आमच्या खूप काही संकल्पना आहेत, पण अजूनही आपल्याला या ठिकाणी बरंचसं बदल करायचे आहेत. तर हे तुम्हाला दाखवावं आणि तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने चांगलं खर्च करावा, व्यवस्थापनाचा खर्च कमी व्हावा, यासाठी आम्ही तुम्हाला या ठिकाणी हे मार्गदर्शन करत असतो. आता या ठिकाणी बघितलं तर पशुखाद्य आत दिलंय गरजेनुसार, ज्याची कपॅसिटी किती आहे, जे दूध ज्या ताकदीनं देतं त्या ताकदीनं त्याला पशुखाद्य दिलं जातं. म्हणजे असं नाही की अंदाजे दिलं जातं, असं होत नाही, त्या पद्धतीने दिलं जातं. वैरण फक्त काय केलं जातं, वैरणीचं मोजमाप केलं जात नाही. या ठिकाणी जर समजा 8 टप टाकायचे तर 9 टप आपण टाकतो आणि त्याचं मोजमाप म्हणजे थोडक्यात काय, पोट भरून वैरण ही संकल्पना आहे. म्हणजे मोजमाप करून नाही, पोट भरून वैरण. आणि ही वैरण अशी दिल्यामुळे जनावरांची तब्येत चांगली राहते, शेणाला घट्टपणा. यात जर आपण हिरव्या चाऱ्याचं प्रमाण वाढलं लगेच शेण पातळ येतं, दुधाचं प्रमाण वाढताना SNF fat कमी लागतं. असं करायचं नाही, वैरणी सुद्धा आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने द्यायची आहे. आणि हा मुक्त गोठा, ती गीर गाईचं सुद्धा फॅट या ठिकाणी 5-5च्या दरम्यान आहे आणि जवळजवळ SNF तिथं 9.2 9.1 पर्यंत SNF आहे, कारण ते मुळातच गीर आहे आणि त्याच्या दुधाला टेस्ट पण चांगली असते आणि त्या दुधाचा ऍव्हरेज कमी असल्यामुळे आणि जातीचे गुणधर्म चांगले असल्यामुळं त्या ठिकाणी SNF 9च्या वर जातो आणि 5-5च्या ठिकाणी त्या ठिकाणी फॅट जातं. पशुखाद्याची मी माहिती या ठिकाणी तुम्हाला दिली. तुम्हाला अजूनही काय पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण तुमच्या ज्या सूचना असतील त्या पद्धतीने या ठिकाणी इथून पुढे हे व्हिडिओज तुम्हाला मी बनवून टाकणार आहे, तुम्हाला माहिती देणार आहे. अशाच प्रकारची माहिती पाहिजे असेल तर आपल्याकडे 2 दिवसाचं प्रशिक्षण असतं गोठा व्यवस्थापनाचं. आणि तुम्हाला जर तुमचा गोठा असेल आणि तुम्हाला जर दुधाचे उपपदार्थ बनवायचे असेल तर 3 दिवसाचं प्रशिक्षण असतं. तुम्हाला प्रशिक्षणाला यायचीच गरज नसेल, काम असतं, यायला जमत नाही, त्यासाठी डेअरी क्लब नावाची ऍप तुम्ही डाउनलोड करून घ्यायची आहे आणि घरी बसून ते कोर्सेस बघायचे आहेत. नसेल तर महिन्यातून एकदा ऑनलाईनचं प्रशिक्षण असतं, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन करायचं आहे. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.